शासकीय सदनिका लादणाऱ्या राज्याच्या कृषीमंत्र्यांना झालेली शिक्षा त्याला स्थगिती देताना नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयाने नियमबाह्य आणि तितकेच चिंताजनक पद्धतीने त्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे. माणिकराव कोकाटे हे 35 वर्ष निवडून येत असल्याने ते जनप्रतिनिधी म्हणून लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यामुळे त्यांच्या जागेवर जर निवडणूक लावली तर मग मोठ्या प्रमाणात निधी खर्च होईल. त्यामुळे या शिक्षेला स्थगिती देण्याचं काम जे आहे ते न्यायालयाने केलेलं आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे, कारण जर जनप्रतिनिधी अशा पद्धतीने गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असतील, फसवणुकीच्या पार्श्वभूमीचे असतील, तर त्या संदर्भात झालेला जो तपास होता गुन्ह्याचा, त्या तपासाचं काय? न्यायालयामध्ये जी प्रक्रिया चालली, पोलिसांनी ज्या पद्धतीचे पुरावे गोळा करून हा गुन्हा सिद्ध केला होता, त्या सगळ्यांचं काय? आणि म्हणून उच्च न्यायालयाने तातडीने या प्रकरणात दखल घेणं गरजेचं आहे, जेणेकरून लोकांचा विश्वास जो आहे तो न्यायव्यवस्थेवरचा कायम राहणं गरजेचं आहे. कारण कोकाटेंनी जर एखादा गुन्हा केला असेल आणि ते निवडून आले आहेत आणि त्यासाठी खर्च झालेला असेल आणि त्यांनी शासकीय पदावर राहताना आर्थिक आणि इतर लाभ घेतले असतील, तर ते वसूल करण्याचा जो काही निकाल आहे किंवा त्या संदर्भातला आदेश हे न्यायालय देऊ शकते. त्यामुळे न्यायालयाने होणाऱ्या निवडणुकींचा खर्च किंवा झालेल्या निवडणुकीचा खर्च, घेतलेले लाभ हे सगळेच्या सगळे कोकाटेंकडून वसूल करण्याचा आदेश द्यावा, जेणेकरून न्यायप्रक्रियेवरती लोकांचा विश्वास राहिला पाहिजे. मात्र अशा पद्धतीने बेकायदा स्थगिती देणे हे न्यायालयीन प्रक्रियेची थट्टा आहे आणि ती थट्टा न्यायालयाने थांबवली पाहिजे. सुमोटो उच्च न्यायालयाने यामध्ये पुढाकार घेऊन या निर्णयाचं अवलोकन करून तातडीने त्याला स्थगिती द्यावी अशी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने मी मागणी करतोय.